बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. कोट्यावधी रुपये खर्चूनही नियमित पाणी पुरवठा होत नसल्याने संतप्त महिलांनी आज जिल्हा परिषदेत धडक देत प्रशासनाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी केली. बुलढाणा जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या रायपूर गावात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. महाजल आणि जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यवधी रुपयांचा निधी खर्चून पाणी पुरवठा योजना राबविण्यात आली. मात्र प्रत्यक्षात ग्रामस्थांना नियमित पाणी मिळत नसल्याची तक्रार आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार गावात दोन दोन महिने पाणी येत नाही, त्यामुळे दैनंदिन जगणे कठीण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर शेकडो महिला आज जिल्हा परिषद इमारतीत धडकल्या आणि कार्यकारी अभियंता तसेच ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर आपली कैफियत मांडली. किमान आठ दिवसाआड नियमित पाणी पुरवठा सुरू करावा तसेच प्रलंबित प्रशासकीय कामे तातडीने पूर्ण करावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. प्रशासनानेही लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले असून गावकऱ्यांचे लक्ष आता प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे लागले आहे.
किती किती मीटर आम्हाला नागटायनं पाणी आणायला जावं लागते. बुढ्यानं कसं आणायचं पाणी, बुढ्यानं कसं पाणी भागवायचं आणि लेकरा बाळायला कसं पाणी पुरवायचं? लेकरं जर नादान असले, आज गरिबी नाचारी असती, लक्ष्म्या कामाला जातात, बुढ्याजवळ एवढे एवढे लेकरं सोडून जातात, त्यांना पाणी आणायचं का मजुरी का पाहायची, कुठून पाणी आणायचं? या रायपूर गावाला पाणी मिळालंच पाहिजे.
हम पानी के लिए बहुत तरसते हैं. पानी रायपुर गांव को अगर मेहमान पावने आज रायपुर गांव की मैयत छोड़कर हम सब लोग यहाँ पर आए, वहाँ पर एक नौजवान लड़के ने आज फांसी लिया, वो फांसी लिया तो उसके वहाँ पर पचास गांव से मेहमान आए, उनको पानी हमने देना कहाँ से? पानी रायपुर गांव में नहीं है, वो सब मैयत को छोड़कर ये सब लोग यहाँ पर आए हुए हैं. तो मैं कृपया विनंती करता सी ओ साहब से और कार्यकारी अभियंता साहब से कि हमारे गांव को पानी दिया जाए.
तीन वर्ष झाली पाईपलाईन झाली, पण तीन वर्षातही आम्हाला असे एक दोन दोन महिने होतात पाणी आलं नाही. तीन वर्षापासून आम्ही काय करणार मग? टँकर टँकरनं पाणी घ्यावं लागतं विकत, टायमावर पाणी भेटत नाही आम्हाला. आम्हाला आठ दिवसाला पाणी पाहिजे.